hirkani बुरूज माझं साम्राज्य या बुरुजावर मी इंदू गायकवाड आपलं स्वागत करत आहे. एक वेगळा विषय आहे जो आपल्या दैनंदिन जीवनातला आहे आणि आपल्या सर्वांच्याच बाबतीमधला आहे, अगदी दररोजचाच आहे. आणि या दररोजचा विषय आहे तरी सुद्धा आपण या विषयाकडं आणि आपल्या स्वतःकडं बघत नाही. रोज त्याला सामोरं जातोय, रोज जगतोय आपण आणि रोज त्या गोष्टींचा आपण मनाला एक कुठेतरी एक त्याचा एक हर्ट करून घेतो, इजा करून घेतो आणि त्याच्याकडे सहज दुर्लक्ष पण करतो. जसं काही एक सर्वसामान्य गोष्ट आहे, ते घडणारीच असते आणि ती घडूनही गेलेली असते. ती केव्हा घडते, कशी घडते आणि घडूनही जाते तरी आपल्याला कळतही नाही. परंतु आपण मात्र मनाला जेव्हा ती गोष्ट लावून घेतो त्यावेळेला मात्र त्याची वेदना आपल्याला जाणवत असते. मग तिथं आपण सहजपणे का बरं सोडून देत नाही, विसरूनही जातो त्या ठिकाणी घडलेली, परंतु मनात मात्र ती कुठेतरी घर करून ठेवतो आणि उगाचच मग आपल्याला स्वतःला त्या गोष्टींमध्ये, त्या दुःखामध्ये आपण अक्षरशः झोकून देतो. मन कुठंच लागत नाही, चलबिचल होत असते, अशांतता, अस्थिरता अशी मनामध्ये घर करते. त्याचा मग परिणाम आपल्याला वागण्यात, बोलण्यात, उठण्यात, बसण्यात सगळीकडे दिसून येतो. घरातही मग आपण असं वावरताना ती कुठेतरी ते दुःख आणि कुठेतरी ती वेदना घेऊनच वावरत असतो. असं निर्मळ आणि मन राहतच नाही. कुठेतरी एक काहीतरी असं हरवल्यासारखंच आयुष्य आपण जगत असतो, रोजचा दिवस जगत असतो. परंतु याकडे जरा बारकाईने बघा, अगदी सोपी गोष्ट आहे, काहीच अवघड नाहीये. फक्त स्वतःकडे बघणं हीच गोष्ट करायची असते आपल्याकडे. आणि आपल्याला इतकाही वेळ नसतो की आपण स्वतःकडे बघू. आपल्याला इतरांकडे बघायला वेळ असतो आणि आपण बघतही असतो. भले आपला त्याच्यामध्ये काही हेतू असो नसो, त्यांच्याकडून काही फायदा असो नसो, स्वार्थ असो नसो, काही काही नसतं, परंतु आपण सहजपणे इतरांकडे बघत असतो. परंतु थोडासा जरी वेळ आपण आपल्याकडे बघायला दिलं तर आपल्याला ते नक्कीच दिसून येईल. आपल्या स्वतःचं अंतर्मन आपल्याला सांगत असतं, परंतु आपण त्याकडे दुर्लक्ष करत असतो. तर अशा वेळेला जेव्हा अशी काही घटना घडते, दुःख घडतं किंवा असा काही एखादा अनुभव येतो वाईट आपल्याला कामाच्या ठिकाणी किंवा इतर आपण जिथं काही व्यवसाय करतोय किंवा जिथं आपण काहीतरी आपला उद्योग व्यवसाय चालू आहे, दोन पैसे कमवण्याचा चालू आहे, तर त्या ठिकाणी जास्त करून अशा घटना घडत असतात बघा. आणि तिथंच खरं आपलं मन दुखी होत असतं. तिथंच कुणीतरी काहीतरी आपल्याला बोललेलं असतं, तिथंच काहीतरी छोटा मोठा असा अपमान झालेला असतो आणि हेच शल्य आपल्या मनामध्ये घर करून राहत असतं. याकडेच आपण बघत नाही. स्वतःकडे बघणं म्हणजे काय, जिथं ही वेदना होते, जिथं ही आपल्याला घटना घडते, त्या घटनेला आपण सामोरं जातो, तिथंच आपण बघत नाही. तर आता काय करायचं अशा वेळेला आपण स्वतःकडे बघायचं म्हणजे तिथं ती घटना का घडली, तिथं तो अपमान का घडला, तिथं अशी कुठली परिस्थिती होती की जी आपल्याला हर्ट करून गेली आणि ती खरोखर वास्तविक होती का, आणि अशी तर नेहमीच घडत असते दररोज, मग आपण ती दररोजच मनाला लावून घ्यायची का, दररोजच त्याची वेदना झेलायची का, दररोजच ती गोष्ट घडूनच द्यायची का? तर असं हे आपल्या हातामध्ये असतं ना, पण त्यासाठी स्वतःकडे बघायचं आणि जेव्हा अशी घटना घडेल, ती वारंवार घडेल, तर त्यावेळेला त्यातलं तथ्य जाणून घ्यायचं की कुठेतरी हे घडणारच असतं, कुठेतरी हे निघणारच असतं आणि कुठेतरी या गोष्टींना दररोज आपल्याला सामोरं जावंच लागणार आहे. त्याला काही पर्याय नाही, कारण आपल्याला तिथं काम करायचं, आपल्याला तिथं दोन पैसे कमवायचे, आपल्याला पगार पाणी कमवायचं. तर त्या ठिकाणी या गोष्टी ह्या घडत असतात, जाणून बुजून घडतात काही वेळेला, काही वेळेला अशा अचानक घडतात, काही वेळेला घडू नये परंतु अशा घडूनही जातात. मग त्याला आपण थांबवू शकत नाही. फक्त त्या ठिकाणी स्वतःला लावून घ्यायचं नाही, मनाला कुठलीच गोष्ट लावून घ्यायची. हे घडणार आहे ते वास्तविकता स्वीकारायची आणि आपलं काम करत राहायचं. जर आपण रोजच हे दुखणं घेऊन घरी आलो, रोजच हे मनामध्ये आपण कवटाळत बसलो, कुरवाळत बसलो, तर शांत झोप लागणार नाही, पोटभर जेवण जाणार नाही आणि दोन पैसे कमावल्याचं समाधान सुद्धा लाभणार नाही. तर याकरता स्वतःकडे बघायचं आणि जाणून घ्यायचं की हे घडणार आहे, घडत राहणार आहे, कारण आपण या घडणाऱ्या गोष्टींना थांबवू शकत नाही, ते आपल्या हातात नसतं. त्यामुळं स्वतःकडे नेहमी बघायचं, ते विसरायचं नाही. नक्की बघणार आहात.